लग्नसराई सुरू झालेली आहे. नवीन डिझाईन, नवीन स्टाईल आणि भन्नाट कलेक्शन आणि घेऊन आलात Dwarkadas Shamkumar आपल्या लाडक्या कस्टमरासाठी. जेव्हा आमच्या शॉपमध्ये एंट्री करचाल ग्राउंड फ्लोअरला, ते आपल्याकडे इथे सेक्शन आहे ड्रेस मटेरियल. जर आपल्या लाडक्या नवरीच्या ताईसाठी जर घ्यायचं असेल तर ड्रेस मटेरियलमध्ये कलेक्शन जे बघू शकता तुम्ही, आठशे रुपयाला, आठशे चाळीस रुपयाला पण आहे, सोळाशे रुपयामध्ये दोन आहेत आणि आपल्याकडे लग्नसराईची ऑफर पण लागलेली आहे, जोडी ऑफर. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, ही आपलं शूटिंग शर्टिंग सेक्शन आहे, जेणेकरून तुम्ही अहेरी देऊ शकता तुम्ही शर्ट पॅन्ट वगैरे, टायल, टोपी, हे हर एक तुम्हाला ब्रँड भेटतील तुम्हाला जोडी ऑफरमध्ये. याच्यामध्ये पण जोडी ऑफर आपल्याकडे लागलेली आहे. त्याच्यानंतर <laughs> दुसरं आपलं पहिला, पहिला माळा जे आहे, टायल, टोपी इत्यादी भरपूर आपल्याकडे ब्लँकेट भरपूर व्हरायटी आली आणि पूर्ण नवीन स्टॉक आलेला आहे आपल्याकडे. ब्लाऊज पीस इत्यादी भरपूर भेटेल. हे बघा, ब्लाऊज पीसमध्ये पण तुम्हाला भेटेल, सेट टू सेट होलसेल रेटमध्ये पण भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर आहे पहिला माळा. पहिल्या माळ्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटेल डिझायनर फॅन्सी साड्या, हे तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. या आपण आलं तर फॅन्सी सेक्शनमध्ये पहिल्या माळ्यावरती इथे लग्नसराईसाठी डिस्काउंट ऑफर लागलेले, ते पण पन्नास टक्के डिस्काउंट ऑफरमध्ये जोडी ऑफर लागलेली, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हे बघा, ही सातशे रुपयाच्या रेंजची साडी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही साडी खूप छान अशी साडी आहे, खूप छान अशी बॉर्डर दिलेली आहे खाली आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी प्लेन दिलेली आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे ब्लाऊज दिलेलं आहे बघा. त्याच्यानंतर त्याच्यात कलर सेट दाखवतो तुम्हाला मी, खूप छान अशी कलर सेट आहे त्याच्यामध्ये. हे सातशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, हे पण खूप छान साडी फॅन्सीमध्ये ऑल ओव्हर भरलेली साडी येईल. हे बघा, हे पण नऊशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल तुम्हाला. त्याच्यामध्ये कलर रेंज बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर रेंज आले आहे त्याच्यामध्ये डार्क शेडमध्ये बघा. आणि पूर्ण ऑल ओव्हर भेटले भरलेली साडी आहे आणि बॉर्डर पण खूप छान दिलेली आहे त्याला. हे बघा, पूर्ण खूप पूर्ण छान कलर दिले आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, खूप छान असे गोंडा पदर दिलेले आहे फॅन्सीमध्ये, सॉफ्ट मटेरियल आहे बघा. हजार रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन दिलेले आहे बघा, खूप छान अशी डिझाईन दिले, फ्लॉवर डिझाईन दिलेले आहे. आणि याचा ब्लाऊज जर बघायला तर बघा कॉटन सिल्कमध्ये दिलेलं आहे ब्लाऊज याचं, हे बघू शकता तुम्ही ब्लाऊज, हे खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर सेट दाखवतोय बघा, खूप छान असे कलर सेट आहे त्याच्यामध्ये बघा, पूर्ण डार्क शेड येतील, खूप छान असे. हे बघा, खूप छान असे कलर आहेत भरपूर त्याच्यामध्ये. हजार रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. त्याच्यानंतर हे बघा, तेराशे रुपयामध्ये दोन साड्या बघा, खूप छान साडी बघा, सॉफ्ट एकदम फॅब्रिक आहे, दोन सेटमध्ये आलेली आहे साडी. त्याच्यामध्ये पण कलर रेंज बघू शकता तुम्ही, तेराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटतील. एकदम याचं फॅब्रिक जर बघायला तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे त्याचं एकदम. हे बघा, खूप छान असे कलर सेट आहेत त्याच्यामध्ये दोन सेटमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, बाराशे रुपयामध्ये दोन आहे बघा. सॉफ्ट एकदम फॅब्रिक आहे बघा. खूप छान अशी बॉर्डर पण दिलेली आहे त्याला. पूर्ण ऑल ओव्हर प्लेन साडी येणार. आणि याचं ब्लाऊज जर ते बघायला गेलं तर फॅन्सी ब्लाऊज येणार याचा बघा. खूप छान असं ब्लाऊज येणार फॅन्सी. त्याच्यानंतर याच्यात कलर शेड बघू शकता. हे बघा कलर शेड, हे पेस्टल कलर शेड आहे त्याच्यामध्ये. ओनली बाराशे रुपयामध्ये दोन साड्या. त्याच्यानंतर हे बघू शकता, हे पण हे पण बाराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटतील तुम्हाला. खूप छान अशी पायपिंग बॉर्डर दिली आहे त्याला पण. पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे बघा. पूर्ण टिकली वर्क दिले आहे त्याच्यामध्ये. त्याचं ब्लाऊज जर बघायला गेलं तर असं फॅन्सी ब्लाऊज आहे त्याचं हे बघा. खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यात कलर शेड पण खूप छान आहे त्याच्यामध्ये बघा. हे बघा कलर शेड त्याच्यामध्ये. फक्त बाराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल, सॉफ्ट एकदम कपड्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा, हे पण साडी खूप छान आहे बघा. चौदाशे रुपयामध्ये दोन भेटेल तुम्हाला. चौदाशे रुपयामध्ये दोन साड्या, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. त्याचा ब्लाऊज पण येणार प्लेन. हे बघा ब्लाऊज येणार याचा, फॅन्सी ब्लाऊज येणार. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, हे खूप छान असे कलर शेड आहे त्याच्यामध्ये, सॉफ्ट फॅब्रिकमध्ये. त्याच्यानंतर हे बघा जेमीचू फॅब्रिकमध्ये पण खूप छान अशी साडी आलेली आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. एकोणीसशे सत्तर रुपयाच्या रेंजमध्ये आहे सिंगल साडी आहे बघा. खूप छान साडी आहे. कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे पेस्टल कलर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा आठशे रुपयाच्या रेंजमध्ये साडी आहे, आठशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये खूप छान अशी साडी आहे. त्याच्यामध्ये पण कलर शेड खूप छान येतील, पूर्ण पेस्टल कलर येतील त्याच्यामध्ये बघा. सॉफ्ट एकदम फॅब्रिक आहे. त्याच्यानंतर नऊशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये हे बघू शकता तुम्ही, खूप छान अशी साडी आहे बघा. फॅब्रिक बघायला तर एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे त्याचा. नऊशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये. ह्याचे कलर शेड बघाय बघायला गेलं तर तुम्ही बघा कलर शेड किती डार्क शेडमध्ये नवीन शेड आलेले आहेत पूर्ण, एकदम खूप छान असे शेड आले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरची बघा व्हरायटी आहे अठराशे नव्वद रुपये, अठराशे नव्वद रुपये. व खूप छान साडी आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. त्याचं फॅब्रिक जर बघायला गेलं तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. आणि सध्या ट्रेंडिंग पॅटर्न आहे ते लग्न सराईसाठी आपल्याकडे पूर्ण नवीन कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. हे बघा बघू शकता हे ब्लाऊज त्याचं, त्याच्यामध्ये कलर शेड पण खूप छान आलेले आहे. ते बघा कलर शेड, कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे हे बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा बावीसशे पन्नास रुपये. हे बघा बावीसशे पन्नास रुपये बघा, बावीसशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये. त्याचं ब्लाऊज जर बघायला गेलं तर एकदम छान असं रनिंगच ब्लाऊज आलेलं आहे, पण त्याचं वर्कमध्ये आलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये कलर शेड दाखवतो तुम्हाला, सर्व असं लाईट कलर शेड येतील याच्यामध्ये कॉम्बोमध्ये बघा, वेगळे काय तर. त्याच्यानंतर हे बघा सतराशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये हे बघा, खूप छान असे बॉर्डर दिलेले आहे त्याला आणि एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे याचं. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, हे बघा कलर शेड खूप छान असे कलर शेड आलेले आहे त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा फॅन्सीमध्ये पण बावीसशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये. कपडा बघायला गेलं तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे त्याचा. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, हे बघा कलर शेड बावीसशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये. तेव्हा हे खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे लग्नसराईसाठी. गोटापट्टी बांधणीमध्ये बघा, हे हेवीमध्ये बांधणी आहे. कपडा क्वालिटी एकदम खूप छान अशी आलेली आहे व्हरायटी. त्याची प्राईस जर बघा गेलं तर चार हजार एकशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये. आणि याचं ब्लाऊज पण छान आहे याचं बघा, हे असं ब्लाऊज आलेलं आहे याचं, खूप छान असं. त्याच्यामध्ये कलर शेड दाखवतो तुम्हाला. गोटापट्टी बांधणी सिल्क म्हणून असं फॅब्रिकचं नाव आहे याचं. हे बघा, हे असे कलर शेड आहे त्याच्यामध्ये, तीन कलर शेड आहे डार्क शेडमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी हे पण बांधणीमध्येच आहे, हे जयपुरी बांधणीमध्ये बघा. एक ओपन करून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, जयपुरी बांधणी आहे बघा, खूप छान असं फॅब्रिक आहे, एकदम लाईट वेट आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी आहे. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर साडी येणार त्याची.
पहिला माळा एक दोन घागऱ्यामध्ये यायचे.
आणि याचं ब्लाऊज जर बघायला गेलं तर याचा ब्लाऊज दिलेला नाही, याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे बघा.
प्रमाणामध्ये घागरा यायचे, पहिला माळा.
हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही. आणि जी रेंज जर बघायला गेलं तर पंधराशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये येणार. याचे कलर शेड बघू शकता तुम्ही. हे बघा कलर शेड, खूप छान असे कलर शेड आहेत त्याच्यामध्ये, डार्क शेडमध्ये बघा. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. हे सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, हे बघा पंधराशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये आहे बघा. आपलं सॉरी पंचवीसशे नव्वद रुपयाच्या रेंजमध्ये बघता येईल त्याच्यात. हे बघा, त्याच्यात कलर रेंज बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप छान असे कलर रेंज झालेत. ही पूर्ण जी व्हरायटी दाखवलेली आहे फॅन्सीमध्ये व्हरायटी दाखवली आहे. नेक्स्ट जी व्हरायटी दाखवणार आहे तुम्ही ते काटापदरामध्ये. काटापदरामध्ये जे सेकंड फ्लोअरला जर जाणार तुम्ही तिथं कॉटन साड्या, काठपदर साड्या, नऊवारी साड्या, शालू, पैठणी अशी अशी स-, असंख्य व्हरायटी तुम्हाला काटापदरामध्ये बघायला भेटणार आहे. चला तर मग आता आपण आले सेकंड फ्लोअरला. इथं काठपदर सेक्शन आहे. इथं तुम्हाला मी कॉटन आणि काठपदरमध्ये जे ऑफरमध्ये जे व्हरायटी ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हे बघा, हे बघू शकता, ही नली सिल्क म्हणून कॉटन सिल्क साडी आहे, जे की मार्केटला सहाशे रुपयाला भेटते, पण आपल्याकडे सहाशे रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. हे बघ, बघू शकता तुम्ही, कलर रेंज पण खूप छान आहे, कपडा पण एकदम खूप छान आहे. त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे भरपूर अलग अलग भेटेल. खाली तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर शेड आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा, आईसाहेब पैठणी, खूप छान असे ट्रेंडिंग पैठणी आहे आईसाहेब पैठणीमध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज भेटणार, जे की मार्केटला अकराशे रुपयाला एक भेटते, ते माझ्याकडे अकराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटतात तुम्हाला. हे कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड आलेले आहे त्याच्यामध्ये. आणि आ-, याचा कपडा जर बघाल तर एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये बघा. त्याच्यानंतर हे बघा गंगापट्टू साडी आहे बघा, गंगापट्टू साडी पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे, साऊथ इंडियन साडी आहे. याची मार्केटला आठशे रुपये प्राइस आहे, मी आठशे रुपयामध्ये दोन साड्या देणार आहे. ते बघा, खूप छान अशी साडी आहे. त्याच्यामध्ये कलर शेड पण बघू शकता, जे की याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न भरपूर भेटेल तुम्हाला. हे बघा, एकदम याचं फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, कपडा पण एकदम सॉफ्ट आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे लिलनमध्ये, कॉटन लिलनमध्ये एकदम ऑफिशियल व्हरायटी आहे बघा, सॉफ्ट फॅब्रिक आहे, जे की मार्केटला याची बाराशे रुपये प्राइस आहे, मी बाराशे रुपयामध्ये दोन साड्या देणार आहेत. हे बघा, याच्यामध्ये कलर रेंज बघू शकता मी, खूप छान असे कलर रेंज आलेले आहेत लाईट कलरमध्ये, बाराशे रुपयामध्ये दोन. त्याच्यानंतर हे बघा, पटोला साडी, जे की मार्केटला प्युअर पटोलामध्ये सव्वीसशे रुपयाला भेटते, मी सव्वीसशे रुपयामध्ये दोन साड्या देणार आहे. ते बघा पटोलामध्ये बघा, याचे कलर शेड जर बघायला गेलं तर खूप छान असे फोल्ड पण आलेले आहे, कपडा पण सॉफ्ट आहे. कलर शेड बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये, खूप छान असे कलर शेड आले आहे त्याच्यामध्ये, लाईट डार्क पेस्टल कलर हे बघू शकता तुम्ही. हे जुडिओ लिलनमध्ये आहे, सॉफ्ट साडी आलेली आहे, आठशे रुपयाची जोडीमध्ये साडी आहे. खूप छान अशी साडी आहे, एकदम लाईट वेट साडी आहे याची. याची कलर शेड बघायला जर गेलं तर तुम्ही खूप छान असे कलर शेड आलेले आहे त्याच्यामध्ये. जुडिओ कॉटन सिल्क साडी आहे, आठशे रुपयामध्ये दोन साड्या. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा मुनिया सिल्कमध्ये, मुनियामध्ये बघा, मुनिया सिल्कमध्ये बघा, जे की मार्केटला सतराशे रुपये प्राइस आहे, आपल्याकडे सतराशे रुपयामध्ये दोन साड्या देणार आहे. खास ही लग्न सराईसाठी ऑफर लावलेली आहे आपण, जोडी ऑफर, जे बघू शकता तुम्ही. खूप छान अशी कलेक्शन आलेलं आहे लग्न सराईसाठी, जे की मार्केटला कुणीच एवढे डिस्काउंट ऑफर लावले नाहीत, फक्त ते डिस्काउंट ऑफर आहेत फक्त द्वारकादास श्यामकुमारमध्ये, ते पण जोडी ऑफर. त्याच्यानंतरचे बघा बघू शकता बनारसी सिल्कमध्ये बघा, जे की मार्केटला दोन हजार अडीच हजारच्या रेंजची साडी आहे, ही माझ्याकडे दोन हजार रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत बघा, प्युअर बनारसी सिल्कमध्ये बघू शकता तुम्ही. ऑल ओव्हर भरलेली साडी येणार, पूर्ण भरलेली साडी आहे पूर्ण, हे बघा. आणि कपड्याची फुल गॅरंटी, मार्केटमध्ये कुणी गॅरंटी देत नाही, पण द्वारकादास श्यामकुमार कपड्याची फुल गॅरंटी देणार तुम्हाला. हे बघा, हे बघू शकता तुम्ही कलर शेड त्याच्यामध्ये, आणि डिझाईन पण भरपूर भेटेल तुम्हाला. हे बघा खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे बघा बनारसी सिल्कमध्ये. त्याचे कलर शेड पण खूप छान आले आहेत, खूप छान असे कलर शेड आहेत त्याच्यामध्ये, पूर्ण कलर शेड छान आलेले आहेत. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही डोसा सिल्कमध्ये बघा, जे की मार्केटला प्राइस पंधराशे रुपये आहे, माझ्याकडे पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या आहे बघा. डोसा सिल्कमध्ये सॉफ्ट एकदम फॅब्रिक आहे त्याचं बघा, कलर बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड आलेले आहे त्याच्यामध्ये. पंधराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटेल आणि याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न भरपूर भेटेल तुम्हाला याच्यामध्ये पण. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही रॉयल साऊथ इंडियन सिल्कमध्ये साड्या आल्या, याचे ब्लाऊज पण खूप छान दिलेले आहे आणि पूर्ण ब्रॉकेट साऊथ इंडियन साडी आहे. याची पॅकिंग बघायला तर एकदम खूप छान अशी बॉक्समध्ये पॅकिंग दिलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप छान अशी साडी आहे बघा, मस्त गोंडा पदर दिला आहे. याचा एक तुम्हाला एक पदर ओपन करून दाखवतो साडी एक, खूप छान अशी साडी आहे बघा, एकदम फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. जे की याचं ब्लाऊज पण आहे बघा, याचं ब्लाऊज पण फॅन्सी दिलं आहे, तुम्हाला एक दाखवतो. हे बघा ब्लाऊज खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे, बॅक साईड डिझाईन वगैरे, हाताला पण डिझाईन दिलं आहे. याचं फॅब्रिक पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. ह्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, ओनली तेराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटतील तुम्हाला. हे बघा खूप छान असं कलेक्शन आलं आहे, लेटेस्ट कलेक्शन आहे. जेवढं होता होईल तेवढं लवकरच विजिट करा द्वारकादास श्यामकुमार उल्हासनगरच्या ब्रँचमध्ये. त्याच्यानंतर हे बघा सॉफ्टी सिल्कमध्ये खूप छान असे सॉफ्ट एकदम कपडा आहे याचा, सॉफ्टी सिल्कमध्ये बघू शकता तुम्ही साडी अठराशे रुपयामध्ये दोन साड्या भेटतील तुम्हाला. आणि सध्या ब-, भन्नाट ऑफर चालू आहे आपल्याकडे डी एस मिल म्हणजे द्वारकादास श्यामकुमार उल्हासनगरच्या ब्रँचमध्ये खूप छान असं कलेक्शन आलं आहे लग्न सराईसाठी. हे पण बघा खूप छान असे साऊथ इंडियनमध्ये साडी आलेली आहे, ब्रॉकेट साडी आहे, जे की मार्केटला चौदाशे रुपये प्राईज आहे, पण चौदाशे रुपयामध्ये आपण दोन साड्या देणार. पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. खूप छान अशी साडी आहे. पूर्ण फ्लॉवर प्रिंट दिलेली आहे याच्यावरती. जे की याचा ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही, खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. याच्यामध्ये कलर सेट जर बघायला गेलं तर एकदम आठ नऊ कलर सेट आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला मी दाखवतो कलर सेट. हे बघा, हे बघा कलर सेट. आणि खूप छान अशी बॉक्स पॅकिंग दिलेलं आहे त्याला, जे की तुम्ही गिफ्टच्या हिशोबाने जर घ्यायचं जर म्हटलं तर एकदम खूप छान अशी साडी आहे बघा. हे बघू शकता तुम्ही कलर शेड, खूप छान असं कलर शेड आहे त्याच्यामध्ये, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी बघू शकता तुम्ही डोला सिल्कमध्ये, खूप छान अशी डोला सिल्कमध्ये साडी आलेली आहे. सॉफ्ट एकदम फॅब्रिक आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, खूप छान अशी साडी आहे बघा, डोला सिल्कमध्ये पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. याचा ब्लाऊज जर बघायला गेलं तर प्लेन ब्लाऊज आहे. आणि याचं कलर सेट जर दाखवतो तुम्हाला, याच्यामध्ये कलर सेट बघू शकता तुम्ही. आणि याच्या डिझाईन, कलर सेट भरपूर अशी व्हरायटी आहे याच्यामध्ये. फक्त व्हिडिओच्या माध्यमातून एक तुम्हाला एक कलेक्शन सॅम्पल दाखवतोय तुम्हाला मी. जे की याची मार्केटला दोन हजार प्राईज आहे, मी दोन हजार रुपयामध्ये दोन साड्या देणार आहेत तुम्हाला. हे बघू शकता, हे बघा, खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे. लवकरच व्हिजिट करा डी एस मिल म्हणजे द्वारकादास श्यामकुमार Ulhasnagarच्या ब्रँचमध्ये. धन्यवाद.